नमस्ते,
नमस्ते.
आपलं नाव काय?
भाग्यश्री चिंतामण गडू,
ओके. आणि कुठून आले नेमके तुम्ही?
मुळेगाव, मनमाड,
आणि आमचा पत्ता कसं काय भेटला तुम्हाला?
युट्यूबवरून.
ओके, यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला, त्याच्यातून तुम्हाला काय वाटलं?
हो, त्याच्यातून इथं आल्यानंतर भरपूर फरक पडला, शंभर टक्के फरक पडला.
ओके, नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
माझं कंबर दुखायचं आणि पाठ एक हात दुखायचा पूर्ण आणि कमरापासून एक पाय पूर्ण दुखायचा.
ओके.
इथं आल्यावर बिना गोळ्या औषधाचाच फरक पडला.
आणि याच्यावर किती दिवसापासून कुठे कुठे ट्रीटमेंट घेत होते?
दोन वर्षापासून शिर्डीला घेतली, श्रीरामपूरच्या साईडला, पुन्हा लासलगाव, मनमाड, भरपूर.
हां, ओके. एवढे डॉक्टर झाले, काय फरक?
हो, काहीच नाही. गोळ्या औषध आहे तोपर्यंत बरं वाटायचं, पुन्हा दुखायला लागायचं.
ओके. हां,
आता इथं आल्यापासून शेती कामं बी करायला लागले मी, आराम न करता फरक पडला.
ओके. पहिले आराम करून फरक नव्हता पडला.
नाही, आणि आता मी इथून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिली ट्रीटमेंट झालं, दुसऱ्या दिवशी शेती काम करायला लागले, तरी मला उठता बसता यायला लागले.
हां
स्वयंपाक करता येत नव्हता खाली बसून, आता सगळं करता येत.
हां हां. ओके. आता झालं काय होतं, बाहेर का फरक पडत नव्हता आणि इथे का फरक पडला? कारण की तुमचे जे माने आणि कमरा दोन्ही ठिकाणी मणके जागेवर नव्हते. पण आपण काय केलं, इथे आल्यानंतर खाली आलेले मणके त्याच्या पोझिशनला नेले, गादी बाहेर आलेली तिच्या जागेवर नेली. तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्लड सर्क्युलेशन तुमच्या ब्रेन, छाती, पाठ, फुलं दोन्ही हाताला होतं. तसंच कमरामध्ये पण गादी सरकली, मणका जागेवर नव्हता, मणका जागेवर आणला, गादी लेवलला आणली, ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू केलं, म्हणून तुम्हाला फरक पडला. पण तेच बाहेर जर गेले कोणत्याही डॉक्टरला ते शक्य नाही. आता तेच तुम्ही जर बाहेर गेले असते, एम आर आय कर, हे कर, ते कर, त्याच्यात तुमचे पैसे अर्धे निघून जातात. तसं झालं पण पण
हां, एम आर I झाला.
आणि हे एम आर आयमध्ये काय प्रॉब्लेम होतो हे तुम्हाला मी बिना एम आर आयचं सांगितलं सांगितलं का?
हां,
हेच बाहेर डॉक्टरांना एम आर आय केल्याशिवाय समजत नाही आणि प्रॉपर निदान पण होत नाही. पण हेच जर बाहेर ऑपरेशन एखाद्या bone surgeon, bone specialist doctor गेले तर त्यांचं शिक्षणाला कमीत कमी दीड दोन कोटी खर्च असतो, हॉस्पिटल टाकायला दहा एक कोटी खर्च असतो, दिवसाचं पन्नास एक हजार रुपये खर्च असतो. तर तुम्हाला दोन आणि पाच हजारात का बरं करतील? तुम्हाला कमीत कमी दोन तीन लाखाला कापल्याशिवाय ते त्यांना चेंज पडणार नाही, बरोबर का नाही?
नाही
पण हेच तुम्ही आमच्याकडे, आमचा खर्च नाही, ट्रीटमेंटला खर्च नाही, हॉस्पिटलचा खर्च नाही, दोनशे रुपये तुम्ही रिपेअर होऊन घरी जाताय, खरे का नाही?
नाही. हो दादा, किती गरीब माणूस असला ना तुमच्या पैसे क्लिअर होऊ शकते बिना पैशाचे.
एका सेटिंगचे दोनशे. हां
आम्ही तिकडे याजाने पैसे काढून आणि ते कामावर फेडायचे आम्हाला, त्याच्यात आम्ही एम आर I ते केलेलं आहे.
हां, ते तर आहे. बापरे
आता ते वर्षभर फेडायला जाणार, त्याचं यश किती होईल? तुमच्या पैसे किती काय गरीब आला तरी बी क्लिअर होऊ शकतंय.
बापरे. हां, ते तर आहे. म्हणजे त्याचे पैसे तुम्ही अजून फिटले नाही एम आर I.
नाही, याजाने पैसे काढलेले या एम आर आय साठी.
बापरे, हे कधी केलं?
आता ते कामावर फेडायचे, आता दिवाळीला कांदे हे ते काम राहील ना त्याच्यावर फेडायचे. तुमच्या पैसे आम्ही काही ना कर्ज काढता बरं झालं.
आणि एम आर I कधी? बापरे,
शिर्डीला एम आर I ते केला, आम्हाला दहा बारा हजार रुपये खर्च आला त्यात.
एवढा खर्च आला?
हां, एम आर आयच्या गोळ्या औषधं जाऊन येऊन भरपूर लांब इथून ते मनमाडवरून.
हां, बरोबर.
आणि इथं ना काही खर्च, कोणाच कर्ज ना काढता बरी झाली.
हां हां
आता ते यंदा चला आम्हाला ते कर्ज बरं होऊन ते कर्ज फेडा. तुमच्या पैसे किती गरीब माणूस आला ना तो बरं होऊ शकतो.
<laughs> हां, ते तर आहे.
ते नाही, ते तुमचे आशीर्वाद, बाकी दुसरं काही नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं, हा आजार बरा होईल, पण याला नियमात राहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही लिमिटपेक्षा जास्त डोक्यावर वजन घेणं, लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलणं हे टाळायचे.
हं.
कमराला झटका बसेल, मानेला झटका बसेल, अशा गोष्टी टाळायच्या.
हं.
बाकी ह्या गोष्टी आम्ही आमच्या चॅनल दाखवतो, बघून घ्या. बाकी तुम्ही जसे बरे झाले तसे बाकीचे पण पेशंट बरे हो म्हणून आम्ही आम्ही
होईनच होईनच. मी आता बरंच तिथं एक बाईला आहे असं त्रास, तिला सांगितलं जा म्हणलं तिथं, पण तिचे सासरे वारल्यामुळे ती म्हणजे दोन चार आठ दहा दिवसांनी जाईल.
हां ओके. हां हां ठीक ओके.
तिला सांगितलं, तिला माझ्या त्रास आहे.
हे आमचे चॅनल टाकू, तिथून बघून घ्या. ठीक आहे. इकडे मान कशी झोपा माझ्याकडे पण बस. पाय इकडे, डोकं तिकडे टाका. मॅडम चालतो झोपा तिकडे.
हात पण दुखतं का हो?
हम्म. लय हात दुखतो माझा.
लावते त्याला पण, मग कॅमेरा चालू आहे ना.